जय शिवराय मित्रांनो, काय म्हणता, काय सुरू आहे? आम्ही तर मॅच पाहून राहिलो बा भारत पाकिस्तानची. आई, तूही पाहून राहिली का मॅच? आज भारत पाकिस्तानची मॅच आहे. पाकिस्तान आज लेट लागली जराशी मॅच, म्हणजे आजची 9 तारीखचा ब्लॉग आहे. ब्लॉग येईन 10 तारखेले. आणि आजच मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी याची शपथविधी होती. ते पाहिले आज तर लय जण TV समोरच अशीन. तो ओपनिंग कोहली आणि रोहित शर्मा आलाय. ड्रीम 11 लावून पाहिली बाबा कशी, काय माहीत आता. ओ, रोहित शर्मा मारला भाऊ लंबा छक्का मारला दुसऱ्या बॉलच्यात, आफरी दिले. ड्रीम इलेव्हनच्यात माझ्या कॅप्टन पंत आहे एका ह्याच्यात आणि एका ह्याच्यात आहे व्हाईस कॅप्टन सूर्यकुमार. आणि दुसऱ्या ह्याच्यात आहे कोण आहे, कोण आहे, कोण आहे? Shivam Dube captain, vice captain Shaikh, Mohammed Shaikh आहे वाटते त्याचा ऑलराऊंडर पाकिस्तानचा. तर अशी टीम लावली मंडळी. तर असो ते 3-7. तर तुम्हाला काय वाटते, यंदाचा वर्ल्ड कप काय कोण मारीन? भारताचा काही ताल जमीन का यावर्षी? कमेंट करून नक्की सांगा. मागची मॅच पाकिस्तान UAEनं पाकिस्तानले मारलं मागची मॅच. आता ही दुसरी मॅच फक्त जिंकलो पाहिजे पाकिस्तानसोबत बस. तशी टीम गेम जबर आहे म्हणा आपली, फक्त खेळले पाहिजे ते. IPLच्यात भल्ले खेळले. कोहली तर बा खूप खेळला IPLच्यात. आता काय माहित इकडे काय करते तो. 50-50 वर्ल्ड कप नाही, 20 तर आणा म्हणा आता. चला, मॅच होय ते आता होईन, काय होईन माहीतच पडीन. तर बाकी काय म्हणता अजून? जेवण गिवण करतो आता जरासक. जेवण. हा हो, मॅच चालू आहे. तर काय केला स्वयंपाक पाहू आता मॅडमनं आमच्या. तर हे पापड तळायले लावले, पापड काही तळलेच नाही आमच्या मॅडमनं अजून.
पापड तळले नाही पूजा? दे मी तळू का पापड? मी भाजतो ना मग गॅसवर. भाजी कायची केली? हे बा, हा ठेचा आहे, ठेचा. हा आमच्या मॅडमचा फेवरेट ठेचा आहे. खूपच भाजीसारखाच खाते ना, काही विचारूच नका. हे कायची भाजी आहे? उसळ. उसळ आहे ना? उसळ कायचं आहे? तुरीचं. तुरीचं उसळ. मेरी फेवरेट डिश काकड़ी और तोतापुरी कैरी. टिडिंग टिडिंग टिडिंग. मेरी मम्मी पापड भाज रही. कायचा पापड आहे? हा? कायचा? उडदा मुंगाचा पापड. कोणाकोणाला आवडते पापड हा सांगा बरं मला कमेंटच्यात जरा.
सगळ्याचेच आवडते. तुझीच नाही.
मला आवडते, मॅच तर काढले ते.
त्या काढले.
मग काय तर?
चिकट लागते ना.
तर मंडळी, मॅचच्यात अजून पाणी आलं खूप जास्त. अजून मॅच थांबली. तर हे पहा, आमचं इथं बफे पार्टी आहे सध्या. आता पूर्ण इथं बसतो हॉलच्यात, मॅचचा आनंद घेत बसतो म्हटलं इकडे, तर पाणी चालू. पाहून घ्या, प्रेक्षक तर लयच आनंद घेऊन राहिले बाबा. पंत भाई क्या करेंगे आज? हे पहा इकडे बफे पार्टी. शपथ इथे लावली.
भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राजमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध की शपथ लेता हूँ कि जो भी संघ के राजमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा, सिवाय जबकि ऐसे राजमंत्री के रूप में अपने कवर के
तर मंडळी, या मग जेवाले. जेवण करतो मस्त.
मैं ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति और निष्ठा रखूंगा।
जेवण केल्यावर भेटतो तुम्हाला मग. ब्लॉग कंटिन्यू करा.
भारत की प्रभुता और अखंडता।
Naseem Shah with the spinner. Straight away goes finds the outside edge.
That's a lovely line and length there from Naseem Shah.
तर मंडळी, जेवण झालं मस्तपैकी आणि मॅचही चालू झाली आणि एक विकेटही गेली, विराट कोहली आऊट. IPLच्यात किती खेळला?
Went off the seam, isn't it?
I think what you see swing there. I think even we saw the wicket with Virat.
तर आला भाई पंत, हा captain.
This ball just swung away enough that he's had to reach for it at the last minute, and that caused him to mistime the ball and find the point field
तर तसा माझा favourite player hitman Rohit Sharma होय. तुमचा favourite player कोण आहे नक्की कमेंट करून नक्की सांगा.
Yeah, he mentioned Waqar is
Back onto Pakistan's side. There was some very, very ordinary delivery.
Too straight, and Rohit doesn't miss out on those. And he's got to stick to trying to hit that hard length, let the wicket do the work, keep it really simple.
तर मंडळी, आजच्या मॅचचं काही खरं वाटून नाही राहिलं मला. आपल्या टीमचं 2 विकेटा गेल्या, रोहित शर्मा गेला, कोहली गेला, आता अक्षर पटेल आणि पंत खेळून राहिला. पण आता हे मॅच जिंकते काय आता माहीत नाही, कारण की हा ब्लॉग मॅचच्या दुसऱ्या दिवशी येणार, म्हणजे 10 तारखेला. तर मी तोपर्यंत आता मॅचचा मजा घेतो, तुम्ही घ्या. तर मंडळी, आपण मॅच जिंकलो आहे, कारण मला तर मगाशी उम्मीदच नव्हती की आपण मॅच जिंकू, कारण एवढी कंडिशन भारी होती आणि विकेटवर विकेट, म्हणजे ऑलआउट झाली आपली टीम. आणि 119 18 रनाचं टार्गेट म्हणजे हे काहीच नाही, म्हणजे 10 ओव्हरातच निघायचं आहे. पण बॉलरनं इज्जत राखली, कारण त्याच्याही विकेटा जरा 60-65 रनापर्यंत एकच विकेट होती. त्याच्यानंतर बुम बुम बुमरानं चमत्कार केले सगळ्यांनाच. हार्दिक पांड्या, अक्षर पटेल खतरनाक बॉलिंग केली भाऊ. आणि बुम बुम बुमरानं तर विचारूच नका, मेन मेन विकेट घेतल्या. तर बॉलिंग सगळ्यांनाच चांगली केली, बढिया झाली. आणि वाटत नव्हता की आपण जिंकू हे मॅच. तर चला, खूप जास्त मनाले समाधानी झाली आपली मॅच जिंकून भारत पाकिस्तान. नाहीतर बस झोप नसती आली रात्रभर. तर मी आता उम्मीद सोडली होती, आता म्हटलं आता TV बंद करतो आणि झोपतो. पण तरी आता भारत पाकिस्तान मॅच म्हटलं म्हणजे झोपच येत नाही ना. तर मंडळी, आता तुम्हाला कसं वाटलं मॅच पाहून आणि मॅच जिंकलो आपण कसं वाटलं? मला तर लय खुशी झाली, मनात एकदम खूप समाधान झाली, एकदम आनंद झाला, असं मस्त झोप लागेल. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि यावर्षीचं वर्ल्ड कपचं काय गेम आहे, कोण आणू शकते, याची कोणची टीम दावेदार आहे, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. बस आपल्या टीमीवर भरोसा ठेवा, साथ द्या. आता शेवटी मॅच होय म्हणा, ज्याच्या नशिबात असेल ते तर होतेच. तर प्रार्थना करतो देवाला की यावर्षी आपली भारताची टीम आपण वर्ल्ड कप जिंकलो पाहिजे. तर जाऊ द्या, पाहू आता काय होते, मॅच आहे, आपल्या टीमला सपोर्ट करा. तर फक्त तुमचा फेवरेट प्लेयर कमेंट करून नक्की सांगा बरं. मी हिटमॅन आपली टीमीचंच, आपल्या मी तर फॅन इंडिया टीमचाच आहे, पण हिटमॅनचा खूप जास्त फॅन आहे मी. तर तुम्ही कोणाच तरी फॅन असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगच्यात. आता सध्या गुड नाईट, झोपा तुम्ही, खूप वेळ झाला, मी झोपतो. तर याच्यानंतरच्या ब्लॉगच्यात भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आपली. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.